रॉयल मिडिया न्यूज, बातम्या आणि बरच काही. लातूर जिल्ह्यातील उदगीर तालुक्यातील भीमातांडा येथे घडलेली एक घटना हृदय पिळवटून टाकणारी आहे. या घटनेमुळे लातूर हादरला आहे. चार वर्षांची निरागस चिमुकली आरुषी राठोड केवळ चॉकलेटसाठी हट्ट करते आणि त्या क्षुल्लक कारणावरून तिला स्वतःच्या पित्याच्या हातून जीव गमवावा लागला आहे. आरोपी बालाजी राठोड हा पळून जात असताना पोलिसांनी त्याला अटक केली आहे. दुपारी चार वाजण्याच्या सुमारास व्यसनाधीन असलेल्या बालाजी राठोड हा घरी होता. त्याची चार वर्षाची मुलगी आरुषी हिनं चॉकलेटसाठी हट्ट धरला. नशेत आणि रागाच्या भरात असलेल्या बालाजीला हा हट्ट सहन झाला नाही. रागाचा भडका उडालेल्या या बापानं जवळच असलेल्या साडीचा वापर करून आरुषीचा गळा वळला. मुलगी गतप्राण होईपर्यंत त्यानं फास सोडला नाही. आरुषीची आई वर्षा राठोड घरी परतल्यानंतर तिला मुलगी हालचाल करत नसल्याचं दिसलं. संशय आल्यानं तिनं आरडाओरड केला आणि शेजाऱ्यांनी पोलिसांना खबर दिली. वर्षा यांनी तात्काळ उदगीर ग्रामीण पोलीस ठाण्यामध्ये धाव घेतली. पोलिसांनी वेगानं तपास सुरू केला. तपासांती हा गुन्हा बालाजीनंच केल्याचं उघड झालं. उदगीर ग्रामीण पोलिसांचं पथक माहिती घेत असल्याची खबर बालाजीला लागली आणि तो पळून जात होता. त्याचवेळी माहिती मिळताच पोलिसांनी वेगानं हालचाली करत बालाजी राठोडला पळून जात असताना अटक केली आहे. सध्या त्याच्यावर बालहत्या, गळा दाबून खून आणि महिलेस आणि कुटुंबांना त्रास देण्याचे गंभीर आरोप ठेवले गेले आहेत. माझ्या लेकराला त्यानं मारून टाकलं, त्याला फाशी द्या, त्याला असं सोडू नका, अशी आरुषीची आई वर्षा राठोड सातत्यानं पोलीस ठाण्यात सांगत होती. आरुषीचे चुलते राजू राठोड यांनी हतबल होत कैफियत मांडली की बालाजीनं आम्हाला खूप त्रास दिला. वेगळं राहतो म्हणाला आणि घर वेगळं केलं. मला आणि आईला वाटणी मागत होता, बायकोबरोबर भांडत होता, मुलीला फाशी देऊन मारलं, सारखा आम्हाला मारतो अशी धमकी देत होता. आज मुलीला मारून टाकलं आहे असेही ते म्हणाले. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.